हां, नमस्कार. मी सोमा सखाराम केदारी, अ, वेताळ बाबा किसान अ, पॅनलमधून उमेदवारी मला जाहीर केलेली होती, परंतु दोन तीन दिवस मला या पॅनलच्या सर्व सदस्यांनी प्रचारासाठी वैयक्तिक टाळलं गेलं आणि स्वतः वैयक्तिक प्रचार केला आणि त्यामुळं माझी मनं दुखावली गेली आणि मी या पॅनलवरती नाराज झालो, ड- जाहीर सांगतो. आणि त्यामुळं मी माझी भावकी सरपंच बाळू आप्पा केदारी, माझी भावकी रडे सरपंच यांच्या म्हणण्यानुसार मग मी जाहीर पाठिंबा तळेश्वर किसान पॅनलला व्यक्त करतो आणि.